एक बढिया काल जे माझं एक नवीन गाणं लॉन्च झालंय जय कुमार फिरोज गार्डनला बड्डेचं, ते गीत आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. उम्र काटू तेरे टुकड़ों पे गुजारा करके, उम्र काटू तेरे टुकड़ों पे. बोल सद्गुरु गुणवंत भगवान की जय. शुक्रिया. बरं, हा नंतर बोला.
आज तर बस एवढं सांगायचं आहे का आज 19 सप्टेंबर गुणवंत महाराज यांचा जन्मदिवस आणि आपण पाहता का दरवर्षीप्रमाणे इथं गुणवंत महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात भाविक भक्तातून साजरी करण्यात येत आहे आणि एवढी मोठी गर्दी जमलेली आहे. प्रत्येक वेळीच आपल्याला इथे महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि दिवसभर हा महाप्रसादाचा कार्यक्रम चालतो. त्यामुळे सर्व भाविक भक्तांना एवढीच विनंती आहे की त्यांनी या महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा.